नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की उंबराच्या झाडाची नियमितपणे पूजा केल्यास मनातील इच्छा पूर्ण होते. औदुंबर पूजेचे चमत्कारिक असे फायदे. हिंदू धर्मामध्ये काही वृक्षांना अतिशय महत्त्व असते. आध्यात्मिकदृष्ट्या तुळस, पिंपळ, वड, शमी आणि औदुंबरासारख्या अनेक वृक्षांची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने उंबराच्या झाडाला खूप महत्त्व आहे. औदुंबराच्या झाडामध्ये असलेली ऊर्जा, औदुंबराच्या झाडाचे औषधी आणि दैवी गुण यामुळे झाडाला नियमितपणे पाणी घालून पूजा केल्यास सुख समृद्धी लाभते आणि मनातील इच्छा पूर्ण होतात. औदुंबराची पूजा केल्याने दत्तगुरूंची आपल्यावर कृपा होते. ज्यांना खूप अडीअडचणी आहेत, जीवनात ताणतणाव निर्माण झालेले आहेत, घरातील कौटुंबिक वातावरण बिघडलेले असेल किंवा आर्थिक परिस्थिती नाजूक झालेली असेल तर औदुंबर वृक्षाची पूजा केल्याने चमत्कार घडावा अशा घटना घडताना दिसतात. अनेकांना याचा लाभ झालेला आहे. औदुंबर वृक्षाच्या खाली पाण्याचा स्रोत असतो, त्यामुळे अनेक पानाडी म्हणजे पाणी पाहणारे बोर करण्यासाठी किंवा विहीर खोदण्यासाठी जागा सुचवत असतात. जे लोक आध्यात्मिक वृत्तीचे आहेत त्यांच्यासाठी औदुंबर वृक्ष इच्छित फळ देणारा आहे. औदुंबराचा वृक्ष ज्या ठिकाणी असतो तिथे प्राणवायू शुद्ध तसेच थंडगारा थंडगार असे वातावरण निर्माण होते. ज्योतिषशास्त्र असेल किंवा आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय प्राचीन काळापासून औदुंबराचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. आर्थिक प्राप्ती किंवा इतर अडजी अडीअडचणी असतील किंवा मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी काय केले पाहिजे ते नीट आपण ऐकून घेतले पाहिजे आणि तसा प्रयत्नही केला पाहिजे. उंबराच्या झाडाची रोज किंवा नित्यनियमाने पूजा करावी, पाणी घालावे, तसेच अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घालाव्यात. गुरुवारच्या दिवशी पूजा केल्यानंतर वृक्षाखाली बसून डोळे मिटावे आणि ध्यानधारणा करावी. नियमितपणे आणि मनोभावे पूजा करणाऱ्या व्यक्तीला जीवनात सुख समृद्धी लाभते. ज्यांना नियमितपणे वेळ मिळत नाही त्यांनी गुरुवारच्या दिवशी उपवास करून औदुंबराच्या वृक्षाला पाणी घालावे, तसेच पूजा करून प्रदक्षिणा घालावी. ज्यांची दत्तात्रयावर श्रद्धा आहे त्यांना औदुंबराच्या पूजेमुळे अकल्पित असे लाभ होतात. घरात सुख समृद्धी लाभावी तसेच सर्व अडीअडचणी दूर व्हाव्यात यासाठी औदुंबराची पूजा फार महत्त्वाची ठरते. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. घरातील कुटुंबातील वादविवाद किंवा कलह असतील तर ते मिटतात. हातात घेतलेले काही उपक्रम असतील किंवा उद्योग व्यवसाय असतील त्यामध्ये भरभराट होते. घराच्या परिसरात किंवा शेतामध्ये औदुंबराचे झाड लावल्यास आणि त्याची पूजा केल्यास जीवनात सुख शांती लाभते. शेताच्या बांधावर किंवा विहिरीच्या जवळ औदुंबर वृक्ष असल्यास अतिशय शुभ मानले जाते.
तर मंडळी, तुमच्या मनासारखे काही घडत नसेल किंवा अडचणी संपत नसतील किंवा काय करावे असा मार्ग सुचत नसेल तर औदुंबराची पूजा करावी. गुरुवारच्या दिवशी पूजा करून औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालावी, झाडाखाली ध्यानधारणा करावी. तुमची तुमचे जीवन बदलून जाईल आणि घरात सुख समृद्धी येईल हे मात्र नक्की. औदुंबराचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करून शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.